नमस्कार मंडळी, मी KokanHeartedGirl आणि आता मी आले भांडूप मधल्या कोकण नगर या भागामध्ये, जिथे बहुतांश कोकणी लोक राहतात आणि आजूबाजूलाही कोकणी लोकांचं वास्तव्य आहे. तर काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बघितला होता, ज्या व्हिडिओमध्ये मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा असं म्हणाले होते की ते भांडूप, विक्रोळी, नाहूर, घाटकोपर, मुलुंड या विभागातील कोकणवासियांसाठी मुलुंड येथे टर्मिनस उभं करणार आहे. खरं तर आपल्या आपल्याला कोकणात जाण्यासाठी जो त्रास होतो त्याबद्दल मी हल्लीच एका व्हिडिओमध्ये बोलले होते, पण हा त्रास जर कोणी सोयीस्कर करत असेल, या त्रासावरती काही मार्ग काढत असेल तर त्यांचं विजन जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आपण भेटणार आहोत भाजप महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांना आणि जाणून घेणार आहोत त्यांचं विजन. तर मिहीरभाई, तुम्ही आणि वडापाव कसं काय?
हे बघा, मुंबईकर आहे, मुंबईत जन्माला आलो आणि मुंबईमध्ये वेळ नसतो, तर माझा दैनंदिन जीवनात पण प्रचार असो किंवा कामाचा कामामध्ये असो, वडापाव हे बेस्ट.
हा.
गाडी थांबवली, वडापाव घेतला, पोट भरला, लागा कामाला.
नाही, पण आम्हाला असं वाटतं की इलेक्शन आलं की तहान भूक सगळी हरवते, मग तुम्हाला भूक कशी काय लागली?
माणूस आहे, भूक तर लागणार. हे बघा, मी एक उद्योजक आहे
हम्म.
आणि माझा पूर्ण करिअरमध्ये काम करताना मी आधी गो मुंबईच्या गोदीमध्ये काम केलं, तर भूक लागणार आणि वडापाव हे मुंबईची हे फेवरेट डिश आहे.
हो सर, हल्लीच मी तुमचा एक व्हिडिओ बघितला होता ज्याच्यामध्ये तुम्ही कोकणासाठीच्या टर्मिनस बद्दल बोलला होता, तर ती आयडिया तुम्हाला कोणी सुचवली की ती तुमची स्वतःचीच होती?
नाही, हे बघा, दरवर्षी आम्ही गणेशोत्सवमध्ये कोकणासाठी विशेष गाड्या सोडतो आणि ते सोडताना कोकणी नागरिकांसोबत, बंधूंसोबत जे संवाद साधतो स्टेशनवरती गाडी सुटताना, त्याच्यात एक लक्षात येतो की आपली पॅसेंजर ट्रेन हे दिव्यावरनं सुटते की मुलुंड, भांडूप, विक्रोळी या परिसरात मोठी कोकणी वस्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
किमान चार वेळा तीन वेळा हे लोक गावाला जातात, तर मुलुंडमध्ये मोठा रेल्वेचा भूखंड आहे, तिकडे आपण जर मुलुंड टर्मिनस उभारलं तर सर्व कोकणी कोकण्यांसाठी, कोकणचे वासियांसाठी हे खूप सोयीचा होणार.
हा, नक्कीच सर, तुमचं विजन खरंच खूप चांगलं आहे. पण मला एक प्रश्न विचारायचा की याआधी पण भाजपचेच खासदार होते गेली दहा वर्ष, मग त्यांच्याकडून हे झालं नाही तर लोकांनी कसा विश्वास ठेवावा की हे कार्य तुमच्याकडून होणार?
हे बघा, कालच आपले केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णवजी हे घाटकोपरला आले होते आणि त्यांच्या समोर मी ही दोन मागणी ठेवली, मुलुंड टर्मिनसची आणि तिकडनं कोकण एक्सप्रेस सोडायची आणि दुसरी भांडूप स्टेशनला किमान तीन चार मिनिटासाठी कोकणाला जाणारी सर्व गाड्यांना थांबवावं.
हम्म. हम्म.
आणि दोन्ही गोष्टीची त्यांनी हमी भरली आहे आणि त्यांनी घोषणा केली आहे की हे आपण करणारच.
नक्कीच. आणि सर, जेव्हा इलेक्शन येतं तेव्हाच सगळी आश्वासनं येतात. मग आता तुम्ही पण, आम्ही असं म्हणू का की तुम्ही पण आम्हाला फक्त आश्वासनं देताय?
नाही, हे बघा, तेरा मार्चला माझी घोषणा झाली, चौदा मार्चलाच मी एक व्हॉट्सअपद्वारे आणि एक पत्रकद्वारे व्हायरल केलं की जनतेची अपेक्षा त्यांचा खासदारकडनं काय आहे ते त्यांनी आम्हाला कळवावी.
हम्म. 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 हम्म.
जवळपास साडेचार हजार मागण्या, सूचन ते आम्हाला आले आणि त्यांचा पूर्ण ॲनालिसिस करून मी माझा कर्तव्यनामा हे बनवलं आहे.
हम्म.
जनतेची अपेक्षा, माझा कर्तव्यनामा, माझा कर्तव्य, हे जाहीरनामा नाही आहे, माझा कर्तव्यनामा आहे.
नक्कीच. आणि जाहीरनामा आणि कर्तव्यनामामध्ये बरंच अंतर आहे. तर सर प्रयत्न करतील की आपलं टर्मिनस होईल. आणि सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या इलेक्शनसाठी.
धन्यवाद, धन्यवाद,
आम्ही सगळे कोकणवासी नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू, कारण आम्हाला सुद्धा टर्मिनसची आवश्यकता आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर हे होते मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा, ज्यांनी आपल्याला फक्त आश्वासन नाही दिले तर आश्वस्त केलंय की ते काम करतील. आता येणाऱ्या आगामी निवडणुकानंतरच आपण सांगू शकतो की काय होतंय आणि काय नाही होतंय. बघूयाच काय होतंय.